तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर सध्या आम्ही इकडे व्हिडिओ काढायला आलो होतो रानामध्ये. हे आमचे सुखदेव मोठे यांचे व्हिडिओ केले, जरा दोन चार एडिट मारले. तर बघूया आता व्हिडिओ कसे एडिट केल्यावर तुम्हाला बघायला भेटेल ना. आणि इकडे आमचे छोटे हे जे सरकार आहेत ना, हे रुस हे रुसून बसले जातात सध्याला त्यांना व्हिडिओ काढण्यासाठी. आणि इकडे हे छोटे छोटे सरकार पळत राहते. तर ह्यांचं एक मत घेऊया, काय म्हणते जरा व्हिडिओबद्दल, कसा व्हिडिओ घेतला आपण ती जरा तुम्हाला बोलते जरा. हां घ्या जरा, कसे व्हिडिओ शूट केले, कसे करायचे, कशा पद्धतीने जरा सांगा.
बापू तुम्ही माझीच कॉमेडी बनवायला लागले.
तर बघूया आता काय म्हणते, नुसत्या हसायला लागले ते. हं, कसे व्हिडिओ घ्यायचे आपल्याला?
Slow motion.
Slow motion. हां, स्लो मोशनमध्ये गाणं वगैरे कुठलं टाकायचं, कसे टाकायचे, कुठल्या पद्धतीने टाकायचे
ते सगळं तुम्हाला कळतंय, सगळं तुम्हीच व्हिडिओ बनवणार आहे.
ते तर कळते हो, पण तुम्हाला बी थोडंफार कळलं पाहिजे ना त्यात.
आम्हाला कळायची काहीच गरज नाही, व्हिडिओ तुम्ही बनवणार आहेत ना.
अच्छा, म्हणजे आम खूपट लावायची म्हणून दोघं लावू लावू. हां, तर आता केला शूट आम्ही, बघू शकतो हिरवळ आहे इथली. ते आम्ही व्हिडिओ शूट केलेला आहे सध्या. ज्वारी बिवारी बघू शकता खाली
हे हरभरा आहे.
हरभरा बिरभरा आम्ही व्हिडिओ शूट केला आहे. तर उद्या तुम्हाला बरोबर बारा वाजता ते व्हिडिओ बघायला भेटणार आहे यांचा. हे जे आहेत ना यांचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तुम्ही बघत राहा कशी काय क्वालिटी व्हिडिओची. त्यांना थोडा व्हिडिओ एडिट करतो ना, हा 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 तुम्हाला भाई क्या बात है, डाळ भात है. ठीक आहे, चला आता यांचे अंशताने रुसलेत, रुसलेले आहेत सध्या हे. नाही त्यांचा मूडच नाही बोलायला. जाऊ द्या, ठीक आहे, चला बाय बाय.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.